म्हणून या आमदाराला एक रुपयाचा निधी देता आला नाही पाहिजे आणि कशा पद्धतीनं मानसिक छळ करायचा, कशा पद्धतीनं मानसिक त्रास द्यायचा हे काम फक्त शिंदे सरकारनं या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये.
खरं तर हा विषय एवढ्या टोकाला जायला नव्हता पाहिजे, परंतु एक 4-5 दिवसापासून सगळे आदिवासी आमदार माननीय मुख्यमंत्र्यांची भेटीची वेळ मागतात. मुख्यमंत्री फार दुसऱ्यांना नाव ठेवतात, कोणी FB बोलतो, कोणी काय कोणी काय, पण या राज्याचे
पण मी आवर्जून तुम्हाला सांगतो की ज्या 2.5 वर्षाच्या उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे तुमच्या आमदाराने ह्या मतदारसंघामध्ये कामं केले ते गेल्या 15 वर्षात सुद्धा ह्या मतदारसंघामध्ये कामं झाले नाही.
विधानसभेचे उपाध्यक्ष अन्य आमदार स्वतः मुख्यमंत्र्यांचा वेळ मागतात, परंतु त्यांना वेळ मिळत नाही अशा प्रकारची स्थिती आहे. आणि असं असताना मला वाटतं त्यांचा एक जी त्यांची सोशिकता आहे त्याचा अंत झाला आणि त्यांनी आज हे पाऊल उचललेलं दिसतं.
ते ह्या 2.5 वर्षाच्या या पातूर तालुक्यातलं एक गाव नसेल की त्या गावामध्ये तुमच्या आमदारांना कोणतं ना कोणतं काम केलं
आज आमदार ठिय्या आंदोलन करतायत, मंत्रालयात असताना मुख्यमंत्री वेळ, तुम्ही याकडे समजा
सत्तेत सहभागी
नसेल.
कसं पाहता?
असलेले आहेत, सत्तेत सहभागी आहेत
समजा ही परिस्थिती अशी येत आहे.
आतापर्यंत जेवढे आमदार झाले तेवढे
झिरवाळ साहेब, तरी ह्या
झिरवाळ साहेब खरं तर ते विधानसभेचे उपाध्यक्ष असताना त्यांनी मुख्यमंत्र्याला बोलावून स्वतः चर्चा करता येऊ शकते, परंतु राजकारण करायची या सत्ताधाऱ्या लोकांना सवय जडलेली, परंतु बाकीच्या आदिवासी आमदारांच्या भावना ज्या आहेत ऐकायला तर पाहिजे, प्रश्न नंतर बघू आपण, परंतु किमान भावना तर ऐकून घ्यायला पाहिजे, परंतु मुख्यमंत्र्यांनी ते सुद्धा केलेलं नाही.
बाळापूर मतदारतालुक्यातील झाले आणि पहिल्यांदा तुमच्या तालुक्यातला, आपल्या तालुक्यातला आमदार बाळापूर तालुक्याच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सर्वांच्या मेहनतीने पहिल्यांदा बाळापूर तालुक्याला, पातूर तालुक्याला प्रतिनिधी तुमच्या आशीर्वादाने मिळाला. पण मी आवर्जून सांगतो मामा, आतापर्यंत तुमचे जेवढे आमदार बाळापूर तालुक्यातील झाले, पण बाळापूर तालुक्यातला गोडं पाणी
जागा वाटपाचा तिढा कटपर्यंत सुटेल.
सुटेल सगळा, चिंता करू नका.
काढण्याचं काम जर कोणी केले असेल तर ह्या पातूर तालुक्याच्या पुत्रानं बाळापूर तालुक्याचे
तर अकोला जिल्ह्यामध्ये सध्या आता जिल्ह्यामध्ये किती जागेची मागणी केली जाते?
नाही काय त्याचं.
गोडं पाणी.